Shri Hanuman सेवा मंडळ kalyan पूर्व यांच्या वतीने आणि ठाणे जिल्हा Kabaddi असोसिएशनच्या मान्यतेने आयोजित श्री हनुमान चषक दोन हजार पंचवीस या भव्य जिल्हास्तरीय Kabaddi स्पर्धेचे उद्घाटन आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. सलग एकोणसाठ वर्षाची गौरवशाली परंपरा लाभलेल्या या स्पर्धेत अ गट, ब गट आणि महिला गट अशा एकूण साठ संघांनी सहभाग घेतला. ही ग्रामीण व शहरी खेळाडूंसाठी प्रेरणादायक बाब आहे. या प्रसंगी मान्यवर उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी आमदार जगन्नाथ शिंदे, शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे, समाजसेवक विजय भोसले, शेखर पोटे, संजय केदारे, मातोश्री हायस्कूल संस्थापक दत्तात्रय दळवी सर, मंडळ अध्यक्ष योगेश सावंत, सरचिटणीस महादेव गायकवाड, खजिनदार अनंता दिघे, उपाध्यक्ष सारंग कुडले, कार्यकारिणी सदस्य शशिकांत चव्हाण, किरण जायगुडे आणि समस्त कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. कबड्डीच्या माध्यमातून तरुणाईमध्ये जिद्द, शिस्त आणि संघभावना रुजवणारे हे आयोजन खरंच कौतुकास्पद आहे, असं आमदार सुलभा गणपत गायकवाड या म्हणाले. तसेच श्री हनुमान सेवा मंडळाला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.